नमस्कार, मी मनाली, Manali's Kitchen Stories मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करते. बऱ्याचदा असं होतं की आपण व्हिपिंग क्रीम आणून ठेवतो, आपल्याला केक बनवायची इच्छा असते, पण नेमकं व्हिपिंग क्रीम कसं वापरायचं ते माहित नसतं, किंवा आपण ते व्हिप करायला घेतो पण ते तितकं परफेक्शन मध्ये व्हिप होत नाही, क्रीम विरघळतं, कधी क्रीम फाटतं. व्हिपिंग क्रीम वापरण्याचं एक टेक्निक आहे, काही टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा. त्याचबरोबर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. आपल्याला जर केकसाठी, कपकेकसाठी, पेस्ट्रीजसाठी कुठलं क्रीम घ्यायचं आहे तर आपल्याला पेस्ट्रीसाठी किंवा केकसाठी कायम नॉन डेअरी व्हिपिंग क्रीम घ्यायचं आहे. डेअरी क्रीम आणि नॉन डेअरी क्रीम असे दोन प्रोडक्ट्स येतात. तर डेअरी क्रीम जे असतं ते स्टेबल नसतं, ते लवकर मेल्ट होतं, पण तेच जर आपण नॉन डेअरी व्हिपिंग क्रीम घेतलं तर ते जास्ती स्टेबल असतं, कारण यामध्ये मिल्कचं म्हणजे दुधाचं प्रमाण कमी असतं आणि हायड्रोजनेटेड पाम ऑइल, स्टॅबिलायझर्स ह्या सगळ्याचं प्रमाण जास्ती असतं. त्यामुळे हे केकवर किंवा पेस्ट्रीजवर हे जास्ती स्टेबल राहतं. त्यामुळे आपल्याला कायम नॉन डेअरी व्हिपिंग क्रीमच घ्यायचं आहे. जेव्हा आपण दुकानात जाऊ तेव्हा आपल्याला दुकानदाराला सांगायचे की आम्हाला नॉन डेअरी व्हिपिंग क्रीम द्या. यामध्ये माझ्याकडे जे आहे ते ट्रोपोलाइट या ब्रँडचं व्हिपिंग क्रीम आहे, पण याचबरोबर रिच या कंपनीचं सुद्धा व्हिपिंग क्रीम खूप चांगलं येतं. त्याबरोबर अजून एक दोन कंपन्या आहेत त्यांचंही व्हिपिंग क्रीम खूप चांगलं येतं. पण हे जे ट्रोपोलाइटचं व्हिपिंग क्रीम आहे ते रिलेटिव्हली बजेटनुसार थोडंसं चांगलं आहे. आतापर्यंत ट्रोपोलाइटचं क्रीम वापरत आलेली आहे. आता मी बरेच वर्ष ट्रोपोलाइटचं व्हिपिंग क्रीम वापरतेय आणि यामध्ये मला कधीही कुठला प्रॉब्लेम आलेला नाहीये. खूप त्याचं स्टॅबिलिटी खूप चांगली आहे, क्वालिटीही खूप चांगली आहे. त्यामुळे ट्रोपोलाइटचं क्रीम हे केकवर वापरू शकता. आता आपण बघूयात की क्रीम स्टोअर कशी करायची आहे, जे सगळ्यात महत्वाचं आहे. जेव्हा आपण दुकानातून ही क्रीम आणतो तेव्हा आपण ही फ्रीझरमध्ये स्टोअर करणार आहोत. कधीही आपण ही फ्रीजमध्ये ठेवायची नाहीये, कायम ही आपल्याला फ्रीझरमध्ये स्टोअर करायची आहे. आता जेव्हा आपल्याला ही क्रीम वापरायची असेल त्याआधी साधारण एक ते दीड तास आपण हा क्रीमचा डब्बा एक तर असाच घेऊन असाच्या असा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा किंवा तुम्हाला जेवढी क्रीम लागणार आहे तेवढी काढून घ्या आणि मग ती फ्रीजमध्ये ठेवा. आता समजा मला एखादी ऑर्डर आली आहे तर मी लगेचच्या लगेच फ्रीझर मधनं घेऊन ही क्रीम वापरू शकत नाही, कारण यामध्ये आईस क्रिस्टल्स बनलेले असतात आणि ते ते आईस क्रिस्टल्स क्रीम आपण व्हीप केल्यानंतर मेल्ट होऊ शकतात, त्यामुळे त्या क्रीम मध्ये पाणी पाणी होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला जर आपल्याला माहिती आहे की मला उद्या केक द्यायचा आहे तर आपण अशा वेळी काय करायचं, सकाळी उठून एकतर फ्रीझर मधनं काढून फ्रीजमध्ये ठेवा किंवा मग एखाद्या कंटेनरमध्ये तुम्हाला जेवढी क्रीम लागणार आहे तेवढी घ्या आणि ती फ्रीजमध्ये ठेवा, पण तुम्ही लगेचच्या लगेच न फ्रीझर मधून काढून ही क्रीम वापरू शकत नाही.
असं होऊ शकतं की इमर्जन्सी आहे, आता मला लगेच लगेच केक द्यायचा, आता मी काय करू? अशा वेळी काय करायचं, जितकी तुम्हाला क्रीम लागणार आहे ती क्रीम एका टोपामध्ये काढून घ्या, एक एका भांड्यामध्ये गरम पाणी घ्या आणि मग ते ते कंटेनर क्रीम ठेवलेलं भांड त्या भांड्यामध्ये ठेवून द्या. जवळजवळ अर्धा तास तुम्ही हे करून घ्या, म्हणजे ती क्रीम नॉर्मल टेम्परेचरला येईल. त्यानंतर ऍटलिस्ट पंधरा मिनिटं तुम्ही ती क्रीम फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून ती थंड होईल आणि मग ती क्रीम तुम्हाला वापरण्यासाठी योग्य होईल. मगाशी म्हणल्याप्रमाणे मी हे क्रीम जवळजवळ दोन तास फ्रीजर मधून काढून फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे आता तुम्हाला मी याची कन्सिस्टन्सी दाखवते की हे क्रीम जे आहे ते अगदी पातळ आहे, पण त्याचबरोबर ते थंड सुद्धा आहे. तर आपल्याला क्रीम बीट करताना कायम ते पातळ पाहिजे आणि थंड पाहिजे. तर हे तुम्ही बघा, हे आपल्याला अशी रनिंग कन्सिस्टन्सी पाहिजे क्रीमची. आता आपलं हे जे क्रीम आहे ते पातळ आहे पण ते थंड सुद्धा आहे. आता याचबरोबर अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे अजूनही उन्हाळा आहे किंवा उष्णता आहे वातावरणात, अशा वेळेला तुम्हाला ज्या भांड्यामध्ये क्रीम व्हीप करायची आहे ते भांड आणि बीटर हे दोन्ही तुम्ही फ्रीजमध्ये थोड्या वेळ थंड होण्यासाठी ठेवलं तर तुमचं क्रीम लवकर व्हीप होईल आणि काम करायला सोपं होईल. क्रीम व्हीप करण्यासाठी हे असं मशीन आपल्याला लागणार आहे. कमीत कमी तीनशे ते चारशे वॅटचं मशीन आपल्याला क्रीम बीट करण्यासाठी लागणार आहे. आता क्रीम कसं बीट करायचं ते बघूयात. आपलं इथे ते बाउल घेतलेलं आहे. खूप अशा ठिकाणी राहत आहात किंवा जिथे खूप जास्ती गरमी आहे किंवा काही केल्या क्रीम बीट होत नाहीये, अशा वेळेला तुम्ही काय करायचं, ह्याच्या खाली एक मोठं भांडं घ्यायचंय, त्यामध्ये काही आईस क्यूब्स टाकायचे म्हणजे बर्फ टाकायचा आणि त्यावर मग ह्या बाउल ठेवून तुम्हाला क्रीम व्हीप करायचंय. आपण क्रीम व्हीप करायला स्टार्ट करतो. कुठल्याही कंपनीचं मशीन घेतलं तर त्यावर हे असे one two three four five असे लेवल्स येतात, जे म्हणजे आपल्याला स्लो स्पीड पाहिजे असेल तर आपण वन टू वर किंवा आपल्याला हाय स्पीड पाहिजे असेल तर फोर आणि फाईव्ह वर आपण हा नॉब असा पुढे पुढे घेऊ शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जेव्हा क्रीम बीट करणार असू तेव्हा आपल्याला स्लो स्पीडनी स्टार्ट करायचं आहे आणि मग हळूहळू आपल्याला हाय स्पीडवर न्यायचं आहे. एकदम हाय स्पीडवर आपल्याला न्यायचं नाहीये, सुरुवात ही स्लो स्पीड पासून करायची आणि नंतर मग आपल्याला हाय स्पीडवर जायचं आहे. पहिल्यांदा हा एक वर स्टार्ट करते. आता बघा हा स्लो स्पीडवर स्टार्ट झालेला आहे. तर आता आपण सगळ्यात पहिल्यांदा हे स्लो स्पीडवर चालू केलेलं आहे आणि हळूहळू आपल्याला याचा स्पीड वाढवायचा आहे. तर आता आपण हे स्लो स्पीडवर केलं होतं, आता हळूहळू आपण ह्याचा स्पीड वाढवणार आहोत.
हे व्हीप झालेलं आहे, पण तेवढं अजून हे असं आता तुम्ही बघू शकता की असं हे मी बाउल जर खाली केला तर असं खाली खाली येते. ह्याचा अर्थ हेच आता हे सॉफ्ट पीक्स बनलेले आहेत आणि आपल्याला स्टिफ पीक्स करायचे आहे. तर त्यासाठी ही जी सगळी प्रोसेस आहे ती आपण परत एकदा करणार आहोत. हे बघा, आता आपली इथे क्रीम व्यवस्थित व्हीप झाली आहे. आता क्रीम व्यवस्थित व्हीप झाली आहे किंवा नाही हे कसं ओळखायचं, तर जेव्हा आता जर मी इथे असं केलं ते आता आहे तसंच राहतीये, ते खाली पडत नाही, याचा अर्थ ही क्रीम आपली व्यवस्थित व्हीप झाली आहे. तर तुमच्या इथलं वातावरण कसं आहे, तुमचं क्रीम किती थंड आहे, किती पातळ आहे, यावर क्रीमला व्हीप व्हायला किती वेळ लागतो हे डिपेंड आहे. पण साधारण एवढी म्हणजे जवळजवळ एक कप क्रीम व्हीप करायला साधारण दहा ते बारा मिनिटांमध्ये एक कप क्रीम ही व्हीप होऊ शकते. तर दुसरं म्हणजे आता आपण हा बाउल जर असा खाली केला तर आपलं क्रीम खाली पडत नाहीये किंवा गळत नाहीये, याचा अर्थ आपलं जे क्री-, जे क्रीम आहे ते व्यवस्थित व्हीप झालेलं आहे. आता बऱ्याच वेळा असं होतं की आपण व्हिपिंग क्रीम व्हीप तर करतो पण आणि ती फ्रीजमध्ये ठेवून देतो, तर काही वेळाने ती अशी, अ, घट्ट होते किंवा त्याला असे क्रॅक्स पडला, आपण जेव्हा केकवर लावतो तेव्हा त्याच्यावर क्रॅक्स पडतात असं वाटतं. अशा वेळेला काय करायचं, क्रीम मध्ये पाण्याचा अंश थोडा कमी झालेला असतो म्हणून ती क्रीम आपली फाटायला लागते किंवा त्यावर क्रॅक्स पडतात. अशा वेळेला पाण्याचा किंवा एखाद किंवा दोन चमचा पाणी आपल्याला क्रीम मध्ये घालायचं आहे आणि क्रीम परत छान मिक्स करून घ्यायची आहे. त्यामुळे काय होईल, जो पाण्याचा अंश जो कमी झालेला आहे क्रीम मध्ये तो परत रिस्टोर होईल आणि आपली क्रीम नेहमीसारखी आधीसारखी होईल. आता याचबरोबर आता ही आपल्याला व्हिपिंग क्रीम स्टोअर कशी करायची आहे, तर व्हिपिंग क्रीम व्हीप केल्यानंतर आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करायची आहे. फ्रीजमध्ये कुठल्याही एअर टाईट कंटेनरमध्ये, स्टीलच्या डब्यामध्ये म्हणा किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये तुम्ही ही क्रीम स्टोअर करू शकता. साधारण आठ तरी दिवस ही क्रीम छान राहते, पण तुम्ही ही क्रीम जितकी फ्रेश बनवून वापराल तितकं तुम्हाला तुमच्या केक तो छान लागणार आहे, त्याची टेस्ट छान लागणार आहे. त्याचबरोबर कधी कधी काय होतं की आपण कितीही क्रीम व्हीप करायचा प्रयत्न केला तरी पण ती पातळ राहते, त्याच्या स्टिफ पीक्स येत नाही. अशा वेळेला काय करायचं, जी आपण व्हीप केलेली क्रीम असते त्यामध्येच परत थोडीशी पातळ असलेली आपली जी थंड क्रीम आहे, जी आपण फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेतलेली आहे, तीच क्रीम परत थोडीशी यामध्ये ऍड करायची आहे आणि मग आपली क्रीम परत व्हीप करायची आहे. यामुळे काय होणार आहे, तर आपली क्रीम परत आहे तशीच छान व्हीप होणार आहे.
आता आपण बघूयात की व्हिपिंग क्रीमने डिझाईन्स कसे बनवायचे. त्यासाठी मी इथे पायपिंग बॅग घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता मी हे नोझल टाकतेय आणि आता हे नोझल आपल्याला प्लास्टिक मधनं बाहेर काढायचं आहे. त्यासाठी पुढचं तोंड आहे ते आपण थोडंसं कट करणार आहोत. आता हे बघा, या पद्धतीने आपल्याला ही पायपिंग बॅग तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर कुठल्याही एका ग्लासमध्ये ही अशी पायपिंग बॅग फिक्स करायची आणि त्यामध्ये आपल्याला हे जे क्रीम व्हीप केलेलं आहे ते आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर आता असं स्पॅच्युलाच्या मदतीने आपण हे क्रीम पायपिंग बॅग मध्ये भरून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपल्याला पायपिंग बॅग रेडी करून घ्यायची आहे आणि आपल्याला जे कुठले डिझाईन्स यावर केक वर बनवायचे आहेत ते आपण अशा पद्धतीने बनवू शकतो. तर असे बऱ्याच प्रकारचे नोझल्स येतात. हा मी इथे मोदक नोझल घेतलेला आहे. तुम्ही बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे छोटे मोठे अशा बऱ्याच प्रकारचे नोझल्स मिळतात, ज्याने आपण खूप छान छान व्हिपिंग क्रीम वापरून डिझाईन्स तयार करू शकतो. तर आज आपण बघितलं की व्हीप क्रीम क्रीम व्हीप कशी करायची, स्टोअर कशी करायची, त्याचबरोबर डिझाईन कसे बनवायचे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.